तर मित्रांनो नमस्कार. वर्धा यवतमाळ नांदेड आपलं जे रेल्वेचं काम आहे ते आपण आता या ठिकाणी बघू शकतो की जे सी पीच्या मशीनद्वारा इथं जो मुरुम आलेला आहे तर तो व्यवस्थित त्याचं लावण्याचं काम इथं चालू आहे. आणि साईडलाच आपण रेल्वेचे जे क्वार्टर आहेत कर्मचारी, ते क्वार्टर आपल्याला असलेले दिसतात. आणि तर मित्रांनो हे काम जे आहे तर वेगवेगळ्या मशिनरीद्वारा आणि जे काम आहे मित्रांनो तर प्रत्येक एक दोन किलोमीटरला सगळं वेगवेगळं काम चालू आहे. आणि हे हा जो टप्पा आहे S M S private limited या कंपनीला दिला आहे आणि याच्या समोरचं दारव्यापर्यंतचं काम हे आहे. दिग्रस ते दारव्हा हा फेज याच्यामध्ये येतो आणि पुसदपर्यंतही म्हणजे त्या घाट आपण बेलगावांचा घाट म्हणतो तिथपर्यंत. आणि त्याच्या समोर जर आहे मित्रांनो तर ते पटेल आणि इंजिनिअरिंग कंपनी आहे, ती काम करत आहे. तर या दोनशे पंच्याऐंशी किलोमीटरच्या टप्प्यामध्ये आज पाहतो आपण की साईडला रेल्वे क्वार्टर तयार आहे. या साईडला आपल्याला चार प्लॅटफॉर्म असणाऱ्या चार गाड्या या ठिकाणी म्हणजे मालवाहू गाड्या देखील त्या पण उभ्या राहणार आहे. आणि ही साईडला रेल्वेच्या पटऱ्या पण मित्रांनो आलेल्या आहेत. या प्रगतीमध्ये आज आपलं दिग्रसचं जे आहे मित्रांनो तर ते रेल्वे जी आहे तर ती लवकरात लवकर आता सुरू होण्याच्याच मार्गावर आहे. आता जास्त वेळ जो आहे तो लागणार नाही, कारण कामाची प्रगती पाहता आज आपण बघू शकतो की रेल्वेच्या पटऱ्या आल्यानंतर त्याला आता त्या आच्छादन करण्यासाठी सगळ्या मशिनरीच्या द्वारे त्या आच्छादित होतात. त्याला काही जास्त असा पहिल्यासारखा वेळ आता लागणार नाही, कारण मोठमोठ्या क्रेन वापरण्यासाठी अत्याधुनिकच त्या गाड्या त्या रेल्वेच्या रूळ आतरण्यासाठी लागतात आणि मित्रांनो त्या पण आलेल्या आहेत. तर ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आजची ही पोझिशन आहे आणि ह्या सगळ्यावरती लवकरात लवकर आता ही रेल्वे सुरू होण्याच्या मार्गावर असलेली मित्रांनो आपल्याला दिसते. आजची अपडेट इथे संपूया, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.